कर्नाटकात महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बस चालकाच्या तोंडाला काळे फासल्याचा प्रकार काही केल्या कमी होत नाही. काल शनिवार दिनांक 1 मार्च रोजी गुलबर्गा शहरातील रिंग रोडला कर्नाटक रक्षण वेदिके या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत बस थांबवून बसवर लाल पिवळा ध्वज व काळ्या पिवळ्या लाल रंगाने कन्नड भाषेमध्ये जय कर्नाटक लिहित निषेध व्यक्त केला. गुलबर्गा जिल्ह्यातील उमरगा तालुका हा एक सीमावर्ती भागात असल्यानं येथे मराठवाड्यातून नांदेड, छत्रपती संभाजीनगर, भोकर, जालना, निलंगा, लातूर आगाराच्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस जातात. कर्नाटक परिवहन महामंडळाच्या बसेसच्या फेऱ्या महाराष्ट्रात असतात. मात्र गेल्या 8-10 दिवसांपासून सुरू असलेल्या भाषिक वादापासून बस चालकांच्या तोंडाला काळे फासण्याबरोबरच बसवर मजकूर लिहिण्याचा प्रकार सुरू आहे. नांदेड आगाराची बस क्रमांक MH 20 BL 2224 Gulbarga बस स्थानकातून निघाल्यानंतर रिंग रोडला एका संघटनेच्या 25 ते 30 कार्यकर्त्यांनी बस अडवली. जय कर्नाटकाच्या घोषणा करत बसवर झेंडे लावले. बसच्या नंबर प्लेटवर काळे डांबर लावले. शिवाय कन्नड भाषेत जय कर्नाटक लिहित घोषणाबाजी देण्यात आली.
ಸನ್ಮಾನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಇದು ಎಚ್ಚರಿಕೆಯ ಗಂಟೆ. ಇದೇ ರೀತಿ ಏನಾದರೂ ಆದ್ರೆ ನಿಮ್ಮನ್ನು ನಾವು ಬಿಡೋದಿಲ್ಲ ಅಂತಕ್ಕಂಥ ಸಂದೇಶ ಕೊಡ್ತೇವೆ.
बोलो भारत माता की जय! ಕರ್ನಾಟಕ ರಕ್ಷಣಾ ವೇದಿಕೆಗೆ ಜಯ! ಕರ್ನಾಟಕ ಸಂಘಟನೆಗೆ.
ಕನ್ನಡಿಗರು ಕುರಿಗಳಲ್ಲ, ಕನ್ನಡಿಗರು ಕುರಿಗಳಲ್ಲ. ಬಿಡಲಾರೆವು, ಬಿಡಲಾರೆವು. ಕನ್ನಡಿಗರ ಕಣಕಿದರೆ ಬಿಡಲಾರೆವು. ಕನ್ನಡ ಅಂಬೆಗೆ ಹೇಳಿ ಜೈ.